राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
सर्वजण त्याच्याचसाठी उभे राहू, ही गोष्ट प्रकर्षाने सांगतो. भरपूर पक्ष झाले, भरपूर पार्ट्या झाल्या, भरपूर आमदार झाले, भरपूर खासदार झाले, आमच्या पोटापाण्याचा तुम्ही विचार केला नाही. तुमच्या मतांचा तुम्ही विचार करता म्हणून आमच्याकडे तुम्ही येऊन पाच पाच दहा दहा लाखाची कामं आमच्या कपाळाला चिटकून हातभर नावं त्या ठिकाणी तुम्ही लावता. आता बाद झालंय तुमचं मतांचं राजकारण. आता आम्ही खेळणार या समाजामध्ये आमच्या पोटाचं समाजकारण. आणि ज्या दिवशी हा तरुण उतरून या ठिकाणी पेटून उतरेल, तुम्हाला भगतसिंगाची आठवण काढावी लागेल, तुम्हाला या ठिकाणी राजगुरूची आठवण काढावी लागेल. त्याच मातीतली आम्ही मुलं आहोत, छत्रपती शिवरायांचे पाईक आम्ही आहोत. आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी लढणार आणि जिंकणार देखील. या प्रशासनाला माझी या ठिकाणी ग्वाही आहे की जर तुम्ही आमचा आवाज ऐकला नाही, तर तुम्ही आमच्या भावना ऐकल्या नाही, तर अतिशय मोठं आंदोलन आम्ही या ठिकाणी उभं करू आणि तुमच्या या ठिकाणी नाक तोंड सर्व काही बंद होईल, तुमची पळती होईल, थोडी होईल, लक्षात ठेवा. ज्या दिवशी हा तरुण पुन्हा एकदा पेटून या रस्त्यावर उतरेल आणि त्यावेळेस जर कुठल्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जर निर्माण झाला तर त्याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही असणार आहे आणि तुमची ही आडमुठी भूमिका असणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आम्ही तुमच्याकडे काय आम्ही कायदा आणि सुव्यवस्थेमध्ये राहून तुमच्या या ठिकाणी येऊन आम्ही तुम्हाला आंदोलन केलंय, पायी चाललंय, सत्याग्रहाचा मार्ग बाळगलाय, लक्षात ठेवा. आम्ही ज्याप्रमाणे गांधीजींना मार्ग मानणारा मार्ग वापरला आहे, त्याचप्रमाणे आम्ही भगतसिंगांना, छत्रपती शिवरायांच्या तलवारीला मानणारे देखील माणसं आहोत. त्या प्रकारची क्रांती देखील आम्ही या ठिकाणी उभी करू, ही गोष्ट लक्षात ठेवावी. प्रशासनाने आपल्या कानाचे पडदे उघडावे. आमदार खासदार ज्यांच्यापर्यंत आमचा आवाज पोहोचेल त्या प्रत्येकाला आमची विनंती आहे की तुमच्या मनामध्ये एक खुणगाठ नक्कीच बांधा की जो आमच्यासाठी आता फक्त त्याच्याचसाठी आम्ही आता झेंडे आणि दांडे भरपूर झाले, जो आमच्या पोटापाण्याचं बघेल आम्ही त्याच्या वटाचं बघू, एवढं बाकी सांगतो आणि थांबतो. विकास क्रांती सेनेचा.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.